Ujjwala's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहे चटपटीत असं हिरवं वांग. आणि आता हे वांगे आपल्याला कापून घ्यायचे आहे. तर वांगे कापताना याचं थोडं देठ कापायचं आणि साईडनेही थोडं काढून घ्यायचं. हे बघा असं. आणि आता हे वांगं कापलं की लगेच पाण्यामध्ये घालायचं. अशाच पद्धतीने सर्व वांगे कापून घ्यायची आणि चांगली अशी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. मात्र कापल्याबरोबर लगेच पाण्यात घालायची, नाहीतर ती काळी पडतात. तर आता हे वांगे धुवून झाले की साईडला ठेवायचे. आणि आता यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर यासाठी घेतलेले आहे 1 वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या त्याही भाजून घ्यायच्या. यामध्ये तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत थोड्या आणि थोड्या फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चांगले असे हे शेंगदाणे मिरच्या मऊ होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. हे शेंगदाणे गार होऊ द्यायचे आणि याची सालं काढून घ्यायची आहे. गार झाले की याचे याप्रमाणे साल काढून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यात घालायची. आता यामध्ये 1 इंच आलं, 2 लसूणच्या पाकळ्या, भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर जरा जास्त घालायची, थोडी हळद, मीठ ह्या मसाल्याच्या चवीनुसार, पाव चमचा गरम मसाला, धनेपूड अर्धा चमचा. जाडसर असं हे वाटून घ्यायचं सर्व साहित्य. असं जाडसर वाटलं गेलं पाहिजे, छान हिरवागार होतो. आता हे जे वांगे आपण धुवून घेतलेले आहे यातलं पाणी काढून घ्यायचं, हाताने हे पिळून घ्यायचे. यातील पाणी अजिबात ह्या वांग्यांमध्ये राहायला नको. आता हा तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो ह्या वांग्यांमध्ये अगदी थोडा थोडा भरून घ्यायचा, छान आतपर्यंत भरायचा. यातील काही मसाला शिल्लकही राहिला पाहिजे, अशा प्रमाणामध्ये हा भरून घ्यायचा वांग्यांमध्ये, पण खूप कमीही भरू नका. चमच्याने भरण्यापेक्षा हाताने बोटांच्या मदतीने जर तुम्ही हा मसाला भरला तर छान आतपर्यंत भरला जाईल आणि त्याची चव वाढेल. नाहीतर मग तो देठाकडे हा मसाला पूर्णपणे पोहोचत नाही आणि त्याची टेस्ट आपल्याला वांग खाताना जाणवत नाही. बोटाच्या मदतीने असं भरून घ्यायचा. तर आता आपण हे भरली वांगी कुकरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये थोडी मोहरी घालायची, एक कांदा बारीक कापून घेतलेला. कांदा परतवताना चिमूटभर हिंग घालायचा. कांदा परतवून व्हायला लागला की यामध्ये अगदी थोडी आलं लसूणची पेस्ट घालायची. मसाला शिल्लक ठेवलेला होता तो मसाला घालायचा आणि तेलावर थोडा परतवून घ्यायचा. आता यामध्ये भरलेली वांगी घालायची आणि 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायचे मसाल्यांमध्ये.
हा मसाला परतवून होतो तिथपर्यंत 1.5 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. 1.5 ग्लास पाणी घेतलं होतं मी, तर मला याचा रस्सा ही भरली वांगे जरा दाटसर रशाची हवी आहे, त्यामुळे मी एकच ग्लास पाणी यामध्ये घालते. जर मीठ कमी असेल तर यामध्ये चवीनुसार मीठ घाला. आणि आता थोडी उकळी येऊ द्या याला. हे बघा, उकळी यायला लागलेली आहे. आता कुकरला झाकण लावून कुकरची एक शिटी काढून घ्यायची. 2 मिनिटांसाठी लो फ्लेमवर कुकर तसाच ठेवायचा. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. म्हणजे एक शिटी आणि सिमवर 2 मिनिटं. हे बघा, कुकरची एक शिटी हाय फ्लेमवर आणि 2 मिनिटं स्लो फ्लेमवर ह्या कुकरच्या शिट्या काढून झालेल्या आहे. यातील आता वाफ काढून घ्यायची. आणि हे बघा, छान यावर कोथिंबीर घालायची आणि गरमागरम झटपट असं हे कुकरमधलं हिरवंगार भरलं वांगं खाण्यासाठी तयार आहे.